निफाडमध्ये महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं होतं. काही दिवसांपूर्वीच जय महाराष्ट्रने ही बातमी दाखवली आणि जय महाराष्ट्रच्या बातमीचा दणका बघायला मिळालाय. निफाड महामार्गावरील सर्व खड्डे बुजवण्याची तयारी सुरू झालेली आहे, त्या कामाला सुरुवात झाली आहे. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील निफाड येथे मोठ्या प्रमाणात रस्त्यावर खड्डे पडले होते. या संदर्भात जय महाराष्ट्राने बातमी दाखवली आणि प्रहारने केलेल्या आंदोलनाची बातमी जय महाराष्ट्राने दाखवताच सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हे खड्डे बुजवण्याचं काम सुरू झालंय. खड्ड्यांच्या ठिकाणी लावलेले बॅरिगेट्स हटवण्यात आलेले आणि खड्डे बुजवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील निफाड येथे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने खड्ड्यात केक कापून आंदोलन करण्यात आले होते. याच आंदोलनाची बातमी जय महाराष्ट्र न्यूजने दाखवताच या आंदोलनाची व बातमीची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाने पडलेले खड्डे बुजवण्यास सुरुवात केली आहे. एकूणच बघितलं तर या महामार्गावर मोठ्या प्रमाणात आजही खड्डे पडले आहेत. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग सर्रास दुर्लक्ष करत आहे. या संदर्भात जय महाराष्ट्र न्यूजने ही बातमी दाखवताच सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जागे होत पडलेले खड्डे बुजवण्यास सुरुवात करत आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra news, निफाड.